नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण गावरान पद्धतीनं झणझणीत चिकन रस्सा बनवू. त्याच्यासाठी बघा थोडीशी कोथिंबीर घेतली, आल्याचं तुकडं घेतलंय, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्याला बिना पाण्याचं असं वाटून घेतलंय. अर्धा किलो चिकन आहे बरं का, त्याला मी चांगलं धुवून घेतलंय. त्याच्यात हे आलं लसूण कोथिंबीर घातली, अर्धा चमचा ह्याच्यात मीठ घातलंय, पाव चमचा हळद पावडर. आता चांगलं घुसळून घ्यायचं, चांगलं मस्त लावून घ्यायचं बरं का ह्याला, आणि दहा मिनिटं द्यायचं ठेवून साईडला. आता बघा इथं दहा मिनिटं झालेत. आता एक भगोना घेतलं, त्याच्यात मी छोटा अर्धा चमचा अर्धा पळी तेल घातलंय, अर्धा कांदा बघा बारीक कापून घातलाय. तेल गरम झालं की त्याच्यात बारीक कापून कांदा घाला, छोटा असला तर एक घाला, मोठा असला तर अर्धा घाला. मी आता मोठा कांदा होता तर त्याच्यातनं अर्धा कांदा घातलाय. चांगलं परतून घेऊ. कांदा असा आपला झालाय बघा थोडासा नरम, त्याच्यात हे चिकन घालून घ्यायचं. आता अशा पद्धतीने आपण चिकन हे उकडून घेणार आधी चिकन रस्सा बनवायला. अशा पद्धतीने चिकन उकडून चिकन रस्सा बनवला ना टेस्ट बी लई चांगली येते आणि ह्याचं आपल्याला प्यायला सूप बी चांगलं आहे. आळणी चिकन प्यायला सर्दी ही झाली का नाही लेकरांना असं उकडलेलं चिकन द्यायचं थोडंसं रस्सा त्याचा, सर्दी बी लगेच कमी होती बघा. आता चांगला आपण ह्याला चिकनला बी कांद्याबरोबर थोडंसं परतून घेतलंय. आता ह्याच्यावर एक ताट झाकायचं, एक गिलास पाणी टाकायचं त्याच्यावर. पाणी गरम होऊस तर चिकन बी पाणी सोडतंय. आणि हे बघा झालं आपलं आता पाणी बी गरम. आता हे घालू ह्याच्यात पाणी. पण आधी काय करणार आहे मी तुम्हाला चिकनचं किती पाणी सोडले ते बी दाखवते. आणि एकदा चिकनला हलवून बी घेऊ आपण. बघा अशा पद्धतीनं हलवून घ्यायचं. चमचा घातला की ती लेग पीस आहे ना लवकर फुटते, त्याच्यासाठी मी असं पकडणं धरून असं हलवून घेतलंय. तर बघा आता ही ताट ताटलं पाणी टाकते मी चिकनमध्ये. आणि एक गिलास टाकणार आहे, म्हणजे रस्सा बी होतोय थोडासा आळणी प्यायला. आणि बघा इथं ओलं खोबरं घेतलंय, त्याला थोडंसं मी भाजून घेतलंय, थोडंसं डाग पडूस तर भाजलेत बघा. ओलं खोबरं आहे, ओलं खोबरं घालून चिकन बनवायला मस्त लागते बरं का टेस्ट. एक कांदा घेतला, ह्याला बी भाजून घेतलाय. तीन हिरव्या मिरच्या त्या, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आहेत, एक इंच आल्याचं तुकडं आणि थोडीशी कोथिंबीर आहे, गावरान लसूण आहे, पंधरा वीस आहेत, छोट्या छोट्या पाकळ्या आहेत ना त्याच्यासाठी. आता बघा हे आपलं चिकन बी झालं इकडं शिजून, हे बघा दाखवते जवळून, मस्त झालं आपलं हे चिकन उकडलेलं. त्याला ठेवलं बाजूला. थोडंसं मोठं मोठं पातेलं घेतलंय बघा, त्याच्यात मी दीड पळी घातले तेल. आता हे आपण बारीक वाटून घेतले बरं का, ती आधीचं आपण मी तुम्हाला आधी मसाला दाखवला होता का नाही, खोबरं आलं लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरची, त्याला मी आता थोडंसं पाणी घालून एकदम बारीक मिक्सरला वाटून घेतले. एकदम बारीक वाटून घ्या. अगं तुमच्यापाशी पाटावर वाटा असला का नाही त्याच्यावर वाटायचं चिकनाचा एकदमच टेस्ट चांगली येते. आता माझ्यापाशी इथं पाटावर वाटा नाही तर मी ह्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं मसाला लागला होता तर अर्धा कप पाणी घातले त्याच्यात आणि ती बी दिला ह्याच्यात टाकून. आता चांगलं ह्याला शिजू द्यायचं. आपण पाणी घातलं का नाही सगळं पाणी आटूस तर ह्याला शिजू द्यायचं, माझी टेस्ट चांगली येते. आणि ही उडते बघा ही छिट्ट हे जर अंगावर येते पटापटा पटापटा उडतंय, त्यासाठी त्याच्यावर मी ताट झाकलं होतं. आता ह्याच्यात आपण थोडीशी हळद पावडर टाकली, अर्धा छोटा अर्धा चमचा हळद पावडर टाकली. काळा मसाला दोन चमचे टाकले, पोहे खायचे चमच्यानं दोन चमचे काळा मसाला टाकला. अगर जास्त तिखट आवडत असलं तर आणि टाका तुमच्या मर्जीनं. आता बघा ह्याला चांगला आपण मसाला घालून मी परतून घेतले. पाच मिनिटं चांगलं शिजू द्यायचं बरं का, मसाला घातल्यावर लई चांगली टेस्ट येते त्याने बी. आता ह्याच्यात आपण आधी रस्सा घालून घेतला आणि हे चिकन घालते. असं मी थोडं चमच्यानं घालायला लागले, अंगावर उडतंय लवकर पाणी म्हणून. बघा असं चांगलं एकदा ह्याला ढवळून घेऊ, हलवते एकदा. आता ह्याच्यात आपण मीठ टाकणार, त्याच्या आधी आपण ह्याच्यात पाणी टाकू. तर पाणी गरम करून घ्यायचं बरं का, चिकन मटन काय बी बनवायचं असलं की पाणी गरम घालायचं म्हणजे टेस्ट चांगली येते. आता बघा ही उकडलेलं चिकन होतं का नाही, त्या भगुन्यात मी थोडंसं आणि अर्धा गिलास जेवढं पाणी घातलंय गरम आणि ती बी ह्याच्यात घातलंय. रस्सा थोडासा जास्त करायचा मला म्हणून. आता बघा ह्याच्यात मी घातलंय मीठ अर्धा चमचा, अर्धा चमचा मीठ घातलंय. अगर चवीपुरतं तुम्हाला कमी जास्त असलं तर तुमच्या मर्जीनुसार घाला. आता इथं बघा चिकन रस्सा चांगला शिजू द्यायचा, गॅस एकदम बारीक करायचा आणि ह्याला असं चांगलं दहा पंधरा मिनिट शिजू द्यायचं. आता मला इथं एकदा मी टेस्ट करते, मीठ चांगलं आहे का बरोबर आहे का. मीठ थोडं मला कमी वाटलं म्हणून मी ह्याच्यात आणि दोन तीन चुटकीभर मीठ टाकलंय. हे बघा चांगलं मी पंधरा मिनिट ह्याला शिजू दिलंय. मध्ये माझ्या मुलानं बी काढून घेतलं होतं बरं का थोडं खायला, म्हणून थोडं कमी दिसायला लागलंय. आता करायचं सर्व. अगर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमंडळीत पाठवा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब.